दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय यांच्यातर्फे एक पत्र निर्गमित झालेलं आहे. प्रति शिक्षण संचालक, प्राथमिक माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना. याचा विषय आहे राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे वरिष्ठ निवड श्रेणीचे प्रस्ताव कॅम्प आयोजित करून तात्काळ निकाली काढण्याबाबत. संदर्भ याला देण्यात आलेला आहे शासन समक्रमांक दिनांक 1 जानेवारी 2023 रोजीचं पत्र. यामध्ये सांगण्यात आलेलं आहे, श्री श्रीकांत देशपांडे, माजी विधान परिषद सदस्य यांनी दिनांक 4 जानेवारी 2024 रोजीच्या पत्राची प्रत सोबत जोडण्यात आली आहे. संदर्भाधीन पत्रान्वये कळविल्यानुसार कार्यवाही झालेली नसल्याने राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे वरिष्ठ निवड श्रेणीचे प्रस्ताव कॅम्प आयोजित करून निकाली काढण्याबाबत उक्त पत्रान्वये पुनश्च विनंती केलेली आहे. सबब उक्त विनंतीच्या अनुषंगाने प्रत्यक्षात क्षेत्रीय स्तरावरील वस्तुस्थिती तपासून दिनांक 31 मार्च 2024 पूर्वी आयोजित करून प्रलंबित प्रकरणे तात्काळ निकाली काढावी व केलेल्या कारवाईचा अहवाल शासनास सादर करावा. सदर कारवाई करण्यास दिरंगाई झाल्यास संबंधितांवर शिस्तभंगविषयक कारवाई करण्यात येईल, याची कृपया नोंद घ्यावी. तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन.